मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत JCBने काम चालू आहे आणि या बांधाचं 120 मीटरपर्यंतचं नूतनीकरणाचं काम चालू आहे. तर आता JCBच्या सहाय्याने माती आणि दगड आपण इथे आणून टाकले आहेत आणि ऑलमोस्ट सगळं लावून पूर्ण झालेलं आहे. तुम्ही जर ह्या भागामध्ये चिवेलीमध्ये पहिल्यांदा इथे येत असाल तर तुम्ही ह्या बांधाने फोर व्हीलर पुढपर्यंत नेऊन आरामात चिवेलीच्या खाडीचं व्यवस्थित दृश्य पाहू शकता. इथे ह्या बांधाला सहकार्य म्हणजे जे पण काही JCB work आहे, दगड, चिरा, माती, हे संदेश शिर्के त्यांच्या व्हेकलचा आपण वापर करत आहोत. ते मे बी काय म्हणू शकतो, कॉन्ट्रॅक्टर नाहीत, पण ते ही सर्व्हिस प्रोव्हाइड करत आहेत. जर तुम्हाला त्यांच्या JCB, त्यांच्याकडनं काय रेती, ट्रक, चिरा बिरा काय आणायचं असेल तर तुम्ही त्यांच्याशी डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा मोबाईल नंबर मी ह्या व्हिडिओच्या एंडला आणि डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर तुम्ही त्यांना डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांच्याकडे JCB आणि खूप सारे असे ह्या कामाच्या सर्व्हिसिंगसाठी लागणारे सगळे डंपर्स आणि ह्या प्रकारची सर्व्हिस ते प्रोव्हाइड करतात. तर तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे तुम्ही चिवेली किंवा चिवेलीच्या आजूबाजूच्या गावांमध्ये ते चिरा, रेती, माती आणि JCB वर्कसाठी तुम्हाला मदत नक्की करतील.